लोखंडी तव्यात मी शेंगदाणे भाजून घेतले. शेंगदाण्याच्या पद्धतीमध्ये ना मी अंदाजे अर्धा किलो घेतले असेल मी शेंगदाणे. इथे आहे हे दोन ग्लास मी इथे मिक्सरच्या भांड्यात घाल घालत आहे. आता एक ग्लास घातला अजून एक. आणि भाजताना मंद आचे मंद मोठं मंद मोठं असं करत भाजलं आहे. आणि अशा हातात पाणी घ्यायचं ओंजळीत आणि सगळीकडे थोडीकडे शिंपडायचं, म्हणजे कच्चं राहत नाही शेंगदाणे. आणि त्याच्या आधी आपल्याला ना हे बघा असे काही किडलेले वगैरे लालसर खराब असलेले ते काढून घ्यायचेत, खडे वगैरे असं शेंगदाणे ते काढून घ्यायचेत, मग भाजायचं. आणि मी लालसर भाजून घेतले मस्त, हे बघा थंड करून घेतलेली आहे. आता कसं टोपण झापलेली आहे आणि उलटं फिरवायचं मिक्सरच्या भांड्यामध्ये, हे बघा उलटं फिरवायचं. टोपण लावते, उलटं बटन उलटं, म्हणजे काय होतं जर एकाकडनंच फिरवलं की त्याला तेल सुटतं शेंगदाण्याला, ते नाही होऊन द्यायचं आपल्याला. खूप वेळ फिरवलं नाही शेंगदाण्याला पाणी सुटतं. पीठ मी गव्हाचं मळून घेतलेले आहे. तुम्हाला जर त्याच्यामध्ये अर्ध गहू जर एक ग्लास गव्हाचं पीठ घेतलं तर एक ग्लास मैदा पण घेऊ शकतो. मी पूर्ण गव्हाचं पीठ घेतलेले आहे, मला आठवलं नाही. ओके डन, झालं बारीक. आता याच्यामध्ये दीड ग्लासाला पाऊण ग्लास गूळ असतं, दीड ग्लासाला पाऊण ग्लास गूळ. आणि मी ना आपलं गोडीनुसार असतं, मी जेवढं गूळ जेवढं शेंगदाणे घेतलं तेवढंच मी गूळ घेऊ शकते, तुमच्या तुमच्या आवडीनुसार आहे. चला स्वरूप ना टी व्ही बघत आहे, म्हटलं आज जामून करावं. जामूनचं पाकिट आम्ही असं आणतो आहे किराणा दुकान, जेव्हा सगळे किराणा माल भरतो ना तेव्हा गोविंदाचं आहे. आणि तीन इझी स्टेपमध्ये हे होऊन जातं. पहिलं आपल्याला याच्यात पाण्याने मळायचं असेल तर पाण्याने मळू शकतो किंवा दुधाने मळू शकतो. तर इथे लिहिलेलं आहे त्यांनी काय काय करायचं. स्वादिष्ट गुलाब जामुन के लिए गुलाब जामुन मिक्स पाउडर में थोड़ा थोड़ा मतलब पंच्याहत्तर ऐंशी एम एल पानी या दूध डाले म्हणून, आणि मुलायम गूंद लीजिए आणि दोनों हथेलियां पे घी लगाकर चाळीस चव्वेचाळीस मुलायम जामुन होतात म्हणे याच्यामध्ये. आणि दुसऱ्या स्टेपमध्ये तेल टाकायचं कढईमध्ये आणि बारीक आचवर आचवर म्हणजे बारीक जाळवर ते सगळे तळून घ्यायचे जामून. आणि चासणी म्हणजे त्याचं पाक कसं बनवायचं तर तीस मिनिट तक जामुनों को डालकर रखिए. अर्धा तास जामुन. चाशनी बनाने का विधी, पाचशे पन्नास ग्रॅम शक्कर म्हणजे पाचशे ग्रॅम, अर्धा किलो पाचशे पन्नास ग्रॅम म्हणजे सा साखरेचा अंदाज माझ्या मिस्टरांना कळतं. आता काय मापाने घ्यायचं मग मी त्यांचं त्यांनी आल्यावरच करणार. मी आता मी शेंगाच्या पोळ्या करून घेते. पाचशे पन्नास ग्रॅम शक्करमध्ये सहाशे पंचवीस मिली पाणी घालायचं. मग पाणी घालून गर्म करे, उबाल आने पर धीमे आंच पर पाच मिनिट तक रखिए. जेव्हा उकळी येते तेव्हा मंद आचेवर पाच मिनिट ठेवायचं मग. आणि पाच मिनिट ठेवल्यावर नंतर ना ते थंड करून घ्यायचं चासणी. पाक थंड झाला मग त्यात जामून अर्धा तास ठेवायचं. मग आपण त्या पाकामध्ये विलायची किंवा केशर पण घालू शकतो असं आहे. चला, आणि हे शेंगाच्या पोळीची आज मला आठवण कसं काय झाली, आता चालू आहे, आता दोन तारखेला मार्गशीर्ष महिना येतो आणि मार्गशीर्ष हा खूप पवित्र महिना आहे. आणि ज्यांना ज्यांना जायला वेळ मिळत नाही, जसं की कुलदेवतांना वगैरे, एकेकांच्या काम म्हणजे एकेकांच्या नशिबी नुसतं कामच असतो, सण असो वार असो, त्यांना वाढून ठेवलं असतं तेवढं. काय त्यांचे काय असतात काय कधी सुख म्हणून नसतंच त्यांना. कधी नवीन साडी नसतं, कधी सणवार नसतं, असलं तर पण नुसतं कामच असतं त्या सणवारामध्ये पण वाढून ठेवलं उलट जास्त काम असतं. तर ते काय करतात की कामाला जाणारे उलट सकाळी उठून लवकर उठून आवरून घेऊन मग कामाला गेलेलंच ते खुश असतात. कारण घरात त्यांना काही जणांना अशी ना किरकिर खूप वाटत असते, कोणाची असो ते सासूसऱ्यांची असो, त्यांच्या ननंद भावजांचं असो किंवा नवऱ्याचं असो, बाळ तर बाळांचं तर वेगळंच असतं. तर अशा वेळेस त्यांना कामच आवडत असतं आणि त्याच्याने काय होतं ना, त्यांचं जीवनच नुसतं असं एक प्रकारचं काम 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 काम. तर त्यांचं घराकडे थोडं तर फार काही दुर्लक्ष होणारच बरं का. कितीही स्वच्छता राखणार असू दे, काही ना काही आपण ठेवलेलं असतो. आता जसं की हे बघा, हे कालच आणलो आम्ही छोले. काही जण मटकीची उसळ आणतात, राजमा आणतात, ते सगळ्यांना कीड लागलं आहे का, उसळ आण उसळसाठी ते आणून ठेवतात कच्चे कडधान्य. तर काही जण तसंच ते बाटलीमध्ये किडेसुद्धा होत असतात, तसंच ठेवतात. तर घरात असलेल्या बाईचं दुर्लक्ष होतं तर कामाला जाणाऱ्या बाईचं दुर्लक्ष का नाही होणार सांगा बरं. तर असं असतं. हे मी मध्येच काय आलं कामाचं म्हणलं तर ह्याचं बोलत होते ना मी, मार्गशीर्ष महिन्यातलं गुरुवारचं. तर त्याच्या वेळेस पण त्यांना ना वेळ नाही मिळत. आता माझं एक गुरुवार असतं, त्याच्यात त्या दिवशीला लसीकरण असतं, महिन्याच्या दुसऱ्या गुरुवारी लसीकरण असतं. आणि मला गुरुवारीच मुद्दामून काम मिळाल्याबद्दल मी नाराज आहे, कारण की चारला मला जायचं असतं मठात. मठात असतं ना सद्गुरुचरित्र सारामृत असतं, स्वामीचरित्र सारामृत असतं आणि त्यामुळं माझं लक्ष मठाकडेच असतं. तर सकाळी नऊला निघणं तर तेवढं मला नाही जमत तेवढं सकाळ सकाळ. काही जण सातला कामाला पडतात, त्यांचं त्यांचा जन्मच नुसतं काम करण्यासाठी झालेलं असं असं वाटतं. तर मार्गशीर्ष आता येत आहे, माझं लक्ष आहे, दीदीचा बड्डे येत आहे, तर पटदिशी कामं हेच माझ्या कामाचं एक दोन आठवड्या आधीच आपण सगळं नियोजन केलं तर व्यवस्थित होत असतं, तर त्याच्यात काय हरकत नाही. आता झालेलं आहे माझा एक ग्लास गूळ. काम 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 नुसतं काम कसं करतात, एक ताई जातात ना सणावार करतात, ते पण दुपारी आल्यावर, त्यांचं काम सुटल्यावर असे सणवार करतात. आता बघा, एक बाई स्वयंपाकाला जात आहे तर तिला दिवाळीसाठी फराळीसाठी बोलत होत बोलतातच ना त्यांच्या घरी कामाला जाणारे, ते सगळ्यांच्या घरी सणवार करून येतात आणि इतकं थकतात इतकं थकतात की त्यांच्या घरी त्यांना करायला एनर्जी नसते. त्यांचं जीवन दुसऱ्यामध्येच कामामध्ये जात असतं. आता माझ्या वडिलांचं क- सांगायचं म्हणजे शिंपीचं, तर त्यांना त्यावेळेस त्यांना कामं येत असत भरपूर, ते शिंपीचं काम करत असतात ते, आणि त्यामुळं त्यांचं स आता त्यांची बायको तर मदत करत असेल तिला, पिको फॉलला असो, ओरलक करायला असो, हुक्क गुंड्या लावायला, तर ती पण नंतरच सण साजरा करते. आधी मला काम करायला म्हणजे वेगवेगळे डिश करायला आवडायचे, काय मी घरातच होते. आणि आता माझं काम म्हणजे मी ना तर दोन कामं करत असते, एक म्हणजे आशा वर्करचं आणि दुसरं म्हणजे आपल्या स्वामी स्वामी भक्तांना काहीतरी प्रेरणा देण्याचं काम करत असते. तर तुम्ही तुमच्यासाठी पण जगावं, इतरांचा विचार करता, इतरांसाठी जगता, इतरांसाठी काम करता तुम्ही, पण तुम्ही तुमचं पण विचार केला पाहिजे. म्हणजे स्वतःसाठी कधीतरी जगलं पाहिजे. एक क्षणसुद्धा काही जण जगत नसतात स्वतःपुरतं, बड्डे असो काही असो त्यांचं, तर तिथे नेहमी दुसऱ्यांचाच विचार करत असतात. अशाने काय होतं ना, आपण एखाद्यावर खूप प्रेम केलं आणि तो अचानक आपल्याला सोडून गेला तर याच्यामुळं आपल्यावर मानसिकता, आपली मानसिकता म्हणजे एक प्रकारे परिणाम झाल्यासारखं होतं. म्हणजे शारीरिक मानसिक आपल्यावर दबाव आल्यामुळं थकलं जातं शरीर एकदम. असं असं घडू शकतं एखाद्याच्या बाबतीत. आता मी ना याच्यात विलायची घालायचं आणि गूळ घालून उलटंच फिरवायचं आणि मस्त छान छान खमंग भाजून घ्यायचे पोळ्या, शेंगाच्या पोळ्या. जानेवारी महिन्यामध्ये आमच्यात तिकडे सोलापूर गावाला सिद्धेश्वर राम महाराजांची खूप छान जत्रा भरलेली असते. त्याच्यामध्ये तीळ तीळ मिक्स करतात. तिळा तिळाच्या भाकऱ्या, बाजरीच्या तीळ लावून भाकऱ्या आणि शेंगाच्या पोळ्या हे असतं जानेवारीमध्ये. तर आत्ता मला पहिला हे ओढ लागलेली आहे श्री महालक्ष्मी देवीची. ती असं मी लग्नाच्या आधीपासून करते ती पूजा आणि त्यामुळे मग ती कहाणी पाठ आहे मनापासून. आपोआप मी असं काम करता करता असं तोंडातून आलं परवाच, म्हणले चला मार्गशीर्ष महिना येत आहे, खूप खूप पवित्र वाटतं. आणि ज्यांना उपास वगैरे जमत नाही तर त्यांनी उपास केलं तरच काय असं देवाची आपण भक्ती केलं तर भ भक्ती आपल्याला दे श्रद्धा असल्यासारखं असं नसतं. उपास करायचा असेल तर जेवणाचाच उपास कशाला, आपलं शिव्या देणं सोडून द्यायचं, एक दिवसासाठी तरी मुलांना मारणं सोडून द्यायचं, एक दिवसासाठी तरी नवऱ्याला भांडणं सोडून द्यायचं, आणि पण उपास करू शकतो. माझं माझं तर असं मत आहे. तर आता चला तर पोळ्या करून घेऊया आपण. माझे दोन दोन वाटी शेंगदाण्याला आणि दोन वाटी गूळ, दोन ग्लास गूळ आहेत. काही होतं असं चिरून ठेवल्यामुळं कधी कधी ना लवकर नाही मिळत तर या गुळाला पण बुरशी लागू शकतो, असं घडलेलं आहे एकदा. आणि पैसा वेस्ट, मेहनत वेस्ट. मी गोडच करते पूर्ण. तुम्ही कसं करता शेंगाच्या पोळ्या तुम्ही मला नक्की कळवा. आणि व्हिडिओला एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज प्लीज कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा किंवा तुम्हाला कुठल्या देवाचं नाव आवडतं ते लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ माऊली मला चांगली विद्या त्यांची पूर्ण सेवा करून घ्या. आम्हाला सुखी समाधानी आरोग्य सुखून चांगलं चिट्ट तुमच्या नावासमोर ठेवा. श्री स्वामी समर्थ.